साक्री शहरातील पोलीस ग्राउंड येथे पंधरा ऑगस्ट दिन साजरा करण्यात आला. साक्री शहरातील पोलीस ग्राउंड येथे पंधरा ऑगस्ट दिन राष्ट्रगीत म्हणून तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. यात साक्री शहराचे सर्व पुढारी वर्ग, शाळेतील मुले, साक्री पोलीस ठाण्याचे पी आय हर्षवर्धन गवळी व सरकारी कर्मचारी या कार्यक्रमात सहभागी होते. साक्री तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी साक्रीच्या जनतेला पंधरा ऑगस्ट दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आणि त्यांच्या सगळ्यांना आठवण करण्याचा, त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने मी सर्व भारतीयांना, त्याचबरोबर साक्री तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खंडेराव पवार, साक्री.